श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव रो प्रशांत बुरकुल आणि रुपाली रेसिपी. तर आज बनवणार आहे आपण तांदूळ तांदुळक्याची भाजी. त्यासाठी आता गॅस चालू करून घेणार आहे. इकडं कुकर लावला आहे, त्यामुळे थोडा आवाज येत असेल. त्यासाठी आता इथं घेतलेला आहे मी कांदा एक कापून, आणि ही ही मिरची जी आहे ती मी कुटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आहे लाल मिरची, आपली सगळी सगळं लाल मिरची असते ती, मीठ आणि लसूण हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता तेल टाकणार आहे. तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकूया कांदा. तर हे बघा, कांदा तळायला टाकलेला आहे. तो चांगला तळू द्यायचा व्यवस्थित. तुम्हाला दाखवते व्यवस्थित, दिसत नसेल तर. हे बघा, असं कांदा टाकायचा. तर हे बघा, कांदा थोडासा लाल होत आलेला आहे, अजून थोडा होऊ द्यायचा. दुसरं काहीच टाकायचं नाही. जर कांदा कापेल आपण तो, आणि जी मिरची तयार केली ती खूप छान होते टेस्ट. आपली गावाकडची म्हणजे रेसिपी ही. माझी मम्मी वगैरे सगळे या प्रकारे बनवतात, खूप छान लागतं. आपली तांदूळक्याची भाजी, माठाची भाजी, त्याच्यानंतर ती राजगिरा असतो ती, त्याच्यानंतर लाल माठ, या अशाच प्रकारे बनवायची, छान लागते. ते हे बघा, आपला कांदा लाल झाला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहे ही ही मी जी कुटून घेतलेली आहे ती मिरची. जास्त नाही टाकायची कारण तिखट असते. ज्याला तिखट आवडत असेल त्याला काही अडचण नाही, पण आमच्या इथं खात नाहीत ना, त्यामुळे. तर हे बघा, आपली व्यवस्थित मिरची पण भाजली आहे. त्यामध्ये जे आपण तांदूळ का धुवून घेतलेला आहे भाजी, तर ती यामध्ये अशी टाकून द्यायची. इथे गॅस फुल करायचा, फुल केलेला आहे मी. आता व्यवस्थित हलवून घ्यायची. तर हे बघा, तिला पाणी सुटतं, लगेच खाली बसते ती पाणी सुटलं की.
पालेभाजीमध्ये मीठ कमीच टाकायचं, कारण ऑलरेडी भाजी म्हणजे थोडीफार आपण जी असते ना घेतलेली त्याच्यापेक्षा कमी असते शिजल्यानंतर, त्यामुळे कधी पण मीठ कमीच टाकायचं. आपलं रशाची मेथी वगैरे केली तर त्याला काही नाही, पण या अशा आपण सुक्या भाज्या बनवतो ना तर याला मीठ कमीच टाकायचं, मग खारट होत नाही. हे बघा आता आपली भाजी खाली बसायला लागली. तर चला आता डाळीला फोडणी देण्याची तयारी करूया. तेव्हा याला ठेवूया आता असंच. आता शिजेल छान ती. काही काही उकडून घेतात, पण मला उकडून नाही आवडत, कारण त्याचं जे जीवनसत्व असतं ते पूर्ण निघून जातं उकडल्यानंतर. म्हणजे उकड उकडणी कशी म्हणतात की गरम पाण्यामध्ये टाकायची आणि त्याचे हे जे देठ असतात ना हे मऊ झाले की काढून घ्यायची, पण मग ते पाण्यामध्ये सगळे जीवनसत्व जातात, मग त्याचा काही उपयोग होत नाही ना, त्यामुळे कधी पण अशीच बनवायची, छान होते. हे बघा आमची तर ही भाजी खूप आवडते. ही परत कांद्याची पात, मेथीची भाजी, शापू या भाज्या आमच्याला जास्त आवडतात. हे बघा आता ही बसते छान. तर आता शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला, तेव्हा डाळीची फोडणीची तयारी करते. हे बघा पाण्या भाजीला पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये शिजू द्यायची व्यवस्थित. तर बघा मी मिरची मापात टाकलेली, कारण तिखट आवडत नाही आमच्या, तिखट झाली तर खाणारच नाही कोणी, त्यामुळे. बघा किती छान दिसते. आता ही अजून पाच मिनटं होऊ द्यायची. तर हे बघा आपली भाजी शिजलेली व्यवस्थित. तर बघा अशी मोकळी होऊ द्यायची, जास्त काळी नाही होऊ द्यायची भाजी, जास्त म्हणजे जळू नाही द्यायची खाली. बघा भाजी बघा काहीच झालेलं नाही. आणि कसं समजायचं माहिती आहे का शिजलेली, तर हे जे देठ असतं ना हे दाबतात, हे बघा दाबलेलं आहे पूर्ण. तर आपण आता डाळीला फोडणी देणार आहे. चला याला ठेवते साईडला, आपण डाळीला फोडणी देऊ. चला तर याला इकडे ठेवू. इथे मी घेतलेलं आहे पातेलं डाळीला फोडणी देण्यासाठी, त्याच्यात टाकूया तेल. इकडे मी दोन उबळे तेल घेतलेले आहे, पातेलं व्यवस्थित ठेवून घ्यायचं.
फोडणी देण्यासाठी मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर, हा लसूण, ही हिरवी मिरची आणि ही डाळ. ही बघा, ही डाळ शिजवलेली. चला, गरम झालेले, याच्यात पहिले टाकूया मोहरी. तर कोथ आपलं टॅमॅटो राहिलं होतं तर कापायचं, तर मी ते कापून घेतलेलं आहे. आता इथे टाकूया लसूण. कढीपत्त्याचं झाड आहे पण ते बाहेर आहे, त्यामुळे आता नको वाटतंय जायला बाहेर. इथं टाकायची हिरवी मिरची, व्यवस्थित हलवून घ्यायची, तळू द्यायची जरा. मग त्यामध्ये टाकायचं टॅमॅटो. टॅमॅटो थोडंसं सॉफ्ट होऊ द्यायचं. दाखवते बघा, थोडं सॉफ्ट झालं की त्याच्यात आपली थोडी कोथिंबीर टाकायची. निम्मी आपण जेव्हा फोडणी होते ना त्यावेळेस टाकायची आणि निम्मी आत्ता टाकायची, म्हणजे त्याला अर्क उतरतो. त्यामध्ये टाकणारे आपण हळद, अजून थोडी टाकूया, व्यवस्थित होऊ द्यायचं. आता त्यामध्ये टाकणार शिजली शिजलेली डाळ. डाळ खूप छान शिजली. हे बघा, व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि जेवढी आपल्याला पातळ करायची तेवढी करायची. फोडणी आपली किती छान दिसते. पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचं. आमची तर थोडी पातळ डाळ लागते, जास्त घट्ट नाही लागत, त्यामुळे थोडीशी पातळच होऊ द्यायची. बघा, एवढं पाणी टाकलेलं आहे मी, त्यात आपली डाळीची फोडणी झाली बघा. आता ही व्यवस्थित एक दो म्हणजे उकळी येऊ द्यायची, पाच दहा मिनटं तरी ठेवायची शिजायला, मग छान शिजते. आता त्याच्यात टाकूया मीठ. भातात पण मीठ असतं, त्यामुळे डाळीत थोडं कमी टाकायचं. तर हे बघा, चला फोडणी आल्यानंतर दाखवते, आपली उकळी आल्यानंतर दाखवते. तर हे बघा, आपली डाळ झालेली आहे, हे
बसायचं मग बसा बसू बसू फेल झालं मला काय
उकळली आहे. आता ही कोथिंबीर याच्यात टाकून घेऊ.
अभ्यास करायला लागला फेल फेल.
ओ हाय करा.
चला थांब एक मिनिट, वॉशरूम करायचे.
अ चला हाय करा.
करायचे. हाय.
त्यांना म्हणा सबस्क्राईब करा.
हाय, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. प्रिया सांग.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि आपल्या रेसिपी बघत जा.
जेसीबी करा.
जशी तुम्ही काय?
ही बघा साडी घेतलेली आपण त्या दिवशी आपण याला घेत शगुन टेक्स्टाईलला, ते तिथे घेतलेली. कशी वाटली नक्की सांगा. ही एक आहे आणि अजून एक आहे, ती पण वेअर केल्यानंतर दाखते. तर आता ही घेतलेली आहे. चला तर मग आता बघूया आपले हे झालंय की नाही स्वयंपाक. बाकी तर झालेलं आहे. हे बघा इथं भाजी झाली, इथं भात झालेला आहे कुकर, आणि इथं डाळ झालेली आहे. तर आता जेवायचा टाईम आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे सपोर्टची गरज आहे. चला बाय बाय.